नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे अखेर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले आहेत. त्याचं कारण हे तसंच ठरलेलं आहे. मुंबईमध्ये जे बेस्ट विभाग आहे, म्हणजे बसचा जो विभाग आहे, या विभागाची एक पतपेढी आहे, बेस्ट पतपेढी. या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये अखेर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. कोणी किती जागा लढवणार, कोण कोण उमेदवार आहेत, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही, येणार की नाही ही महाराष्ट्राला चिंता लागून राहिली होती. राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचा सुपडा साफ होईल. यामुळं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे देखील चिंताग्रस्त होते. तसंच महाराष्ट्रातल्या अनेकांना, तसंच शिवसैनिक म्हणजे मनसैनिक शिवसैनिकांना वाटत होतं की दोन्ही बंधूंनी एकत्र आलं पाहिजे तर अनेक महानगरपालिकामध्ये आपली युती येऊ शकते, म्हणजे सत्ता येऊ शकते शिवसेनेची आणि मनसेची, असं वाटत होतं. परंतु आता तो काळ आलेला आहे. राज ठाकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही दोघं भाऊ एकत्र येणार आहे, आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो तर तुम्हाला काय होतंय, असं कार्यकर्त्यांना त्यांनी उद्देशून बोललेलं होतं. तर आता बघा, जे बेस्ट पतपेढी आहे या पतपेढीच्या निवडणुकीसंदर्भात देखील आता हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. आता पूर्वी कसं होतं, या ठिकाणी 21 जागा आहेत, 21 21 शिवसेना लढवायची, 21 21 मनसे लढवायचं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचा एक पॅनल असायचा. आता तो महायुतीचा पॅनल झालेला आहे. तर ह्या best employees cooperative credit society याची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या कामगार सेना ह्या एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. या निवडणुकीमध्ये बघा, 18 ऑगस्ट दिवशी, 18 ऑगस्टला याचं मतदान आहे आणि ही मुंबईमधली सर्वात मोठी पतपेढी आहे. 1000 कोटीची उलाढाल या पतपेढीमध्ये आहे. आणि या निवडणुकीमध्ये बघा, ठाकरे बंधूंचा उत्कर्ष नावाचा पॅनल आहे आणि या पॅनल च्या आधारे हे निवडणूक लढवणार आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा, उद्धव ठाकरे गट 19 जागा लढवणार, 21 मधल्या 19 जागा आणि मनसेला 2 जागा दिलेल्या आहेत. मनसे त्या 2 ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आता उत्कर्ष पॅनलचे उमेदवार देखील बघा. आता सर्वसाधारण प्रवर्ग सारंग उमेश श्रीधर कोंडे, प्रशांत वसंत वारिशे रवींद्र, राजाराम Indapurkar Dinkar Rajguru Ashok Shankar Tukrun Shankar Tukrun Mahesh Mohan Mali Swami Hanumant Pawar Jitendra Dattatray Hariyan Avinash Suresh Lokhande Sukumar Vishnu Chalpade Kisan Maruti Surve अशा पद्धतीचे हे सगळे उमेदवार आहेत. तर ओबीसी प्रवर्गातून रेडीज Nitin Manohar Mohite Shailesh Jairam SC ST प्रवर्गातून हे आणि VJNT मधून बंडगर महादेव सोपान अशी ही उमेदवारांची यादी आहे. आता ही मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर बेस्ट पतपेढी आहे. या पतपेढीच्या माध्यमातून हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. तर या ठिकाणी आता बघा, विरोधक म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा या ठिकाणी पॅनल आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये काय होतंय हे देखील सर्वात महत्वाचं आहे. आता ही निवडणूक म्हणजे एकंदरीत मुंबई महानगरपालिकेचा पाया आहे असं एकंदरीत म्हटलं जातंय. आता एवढे दिवस ठाकरे बंधू एकत्र येणार का नाही येणार, येणार का नाही येणार हे जे सुरू होतं त्याला आता कुठंतरी ब्रेक लागलेला आहे आणि शेवटी दोन्ही ठाकरे हे मुंबईच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकी संदर्भात एकत्र आलेले आहेत हे आपल्याला एकंदरीत यातून दिसतंय. आणि येणाऱ्या महानगरपालिका म्हणजे आता मुंबईमध्ये ज्या महानगरपालिका आहेत, मुंबईमध्ये मुंबई महापालिका, कल्याण, डोंबिवली, ठाणे, वसई विरार, पनवेल, नवी मुंबई, पुन्हा मीरा भाईंदर अशा जवळपास 10 ते 11 महानगरपालिका ह्या पुणे, मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये आहेत. तसंच नाशिक महानगरपालिका असेल, औरंगाबाद महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, या महापालिकेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचा मोठा विजय होऊ शकतो असंच यातून एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, bheemrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.